आमदार श्री इंद्रनील नाईकांनी दिला पूरग्रस्तांना दिलासा. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुसद शहरासह ग्रामीण भागात सुद्धा सर्वत्र पूरस्थिती निर्माण झाली होती. पुसद तालुक्यातील वडसद येथे संपूर्ण गावाला पुराच्या पाण्याने गावाला वेढा घातल्याचं कळताच आमदार इंद्रनील नाईक यांनी वडसद येथे तत्परतेने भेट देऊन पुरात अडकलेल्या शेतमजुरांना आपल्या कार्यकर्त्यांच्या मदतीने सुखरूप बाहेर काढले. सांडवा आणि लगतच्या शेतशिवारात सुद्धा अतिवृष्टीमुळे पिकांच्या आणि शेतांचे मोठे नुकसान झाल्याचं आमदार इंद्रनील नाईक यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कळवले. यानंतर कोपरा येथील राजन नगरमधील नागरिकांना भेटून त्यांच्या अडचणीच्या संदर्भात प्रशासनाशी संपर्क साधलाय. जिल्हाधिकारी यांच्याशी सुद्धा संपर्क करून झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शासन दरबारी सुपूर्द करण्यास आमदार नाईकांनी महसूल विभागाला निर्देशित केले आहे. सर्वांनी जीवितवाची काळजी घेऊन या नैसर्गिक आपत्तीमध्ये संयम आणि खबरदारीने मात करावी असे आवाहन आमदार नाईक यांनी जनतेला केले आहे.